जय महाकाली. मी गुरुवर्य राहुल दादा अघोरी, गाव आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मला भरपूर लोकांचे फोन आले की आम्ही ऑनलाईन तोडगे घेतले होते आणि ऑनलाईन उतारे तोडगे केले, पण जे कमी व्हायचं ते जास्त झालं. हे सगळं चुकीचं आहे, असं कधीही करू नका. अजून एकदा मी तुम्हाला सांगतो की जे लोक ऑनलाईन तोडगे वगैरे तुम्हाला सांगतात ते ऑनलाईन तोडगे करू नका, कारण त्यांनी ऑनलाईन तोडगे ते स्वतः केल्यानं फरक पडतो, तुम्ही केल्यानं ऑनलाईन उतार्याचा फरक पडत नाही. तुमच्या व तुमच्या फॅमिलीवर ह्याचा जबरदस्त इफेक्ट पडतो. त्याच्यासाठी सांगतो, ऑनलाईन तोडगे करू नका. कुणी सांगितलं तुम्ही स्वतः जावा, स्वतः बसा, स्वतः बोला आणि देवापाशी काय जो मार्ग निघतो तो मार्ग करा. पण ऑनलाईन कुणाचेही ऐकून, यूट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर कुणाचेही ऑनलाईन तोडगे ऐकून तोडगे करू नका. तुमच्या फॅमिलीवर, तुमच्या कारोबार, तुमची आर्थिक बाजू ह्या सगळ्यावर त्याचा परिणाम जबरदस्त होतो. एवढंच माझं सांगणं आहे. जय महाकाली.